हे बघा आली गोली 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 सॉकचा आवाज येत. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसातून आपला ब्लॉग येत आहे. तर गाईज आज आलो आम्ही माणिकगडावर ट्रॅकिंगला आणि आपल्या पाठी इथे दोन येडे आहेत, अजून आपले वाशिली आहेत पोरा, दाखवतो तुम्हाला तिथे गेलो. आता चाललो आम्ही, चलो देखते कैसा होता है हमारा ब्लॉग, कंटिन्यू करे. मी एवढा खाला घातलाय वाटी, हे बघा आर्या आर्या डोक्यावर घेणार आहे. आमचा बॉडी बिल्डर बघू शकता, पोजिंग बघा कसले आहे का, आहे का ना दे का अशी आहे जब्बर. सो गाईज तर आता आम्ही झालो माणिकगड trking. तर बघा कंटिन्यू करा ब्लॉग आपला. थंड घेऊन पाठवलाय मला, मला कामाला लावले ते तवा वडगावचा. आणि इथं आपली आर्या कपाली आपली बटाटा इथं मंदिर बघू शकता. आणि आपली गँग सगळी निघली, गाईड आहे तिकडं, आई ती सांगते सगळा. गाईज तर आता आपला ॲडव्हेंचर होतोय चालू आणि आपली गाईज सगळी मागे आहेत, पोरा वेरा पोरी वेरी सगळी आहेत. आणि आम्ही चाललो इकडं जात होता, त्या पोरी गायब झाल्या तिकडं. तर आता ॲडव्हेंचर भाई चालू, काही फुल मजा आहे, कंटेंट आहे, कंटेंट होतं चष्मा पण नाही राहत वरती, जाऊ दे को नको. बघू शकता काहीच वडगावचा व्ह्यू बघू शकता काहीच तुम्ही, कसं आहे मस्त आहे. जरा अजून वरती गेलो अजून भारी येईल. आणि देखते कैसा होता है हमारा ब्लॉग, कंटे कंटिन्यू करे गाईज. खूप दिवसातून ब्लॉग बनवतोय तर बोलायला जरा वेगळं वाटतंय. बघू शकता काय खतरनाक दिसतोय. अजून वरती गेलो तर लय मजा येणार आहे.
पावड्यावर रस्ता आहे तो पावड्यावर पाच पाच पावडे तिथं.
हा कुठला? तिथं पाच पायऱ्या आहेत गाईज. आपला ह्यो गाईड आहे, म्हणजे त्यांना माहिती आहे, त्यांच्या इकडंच आहे वडगाव, तो वडगावचाच आहे, तो आपल्याला नेणार आहे. अजून एक मागे एक वैभव आहे, तो एक नेणार आहे. तर कंटिन्यू करता राहा. ऊन लागायची सुरुवात झालेली आहे, ऊन तर लागणारच गाईज. बघू आज मी पहिल्यांदा आलोय कुठल्या तरी गडावर, तर आज माणिक गडावरचा ट्रॅक आहे आपला. तर कंटिन्यू करा ब्लॉग. चला बघूया, जास्त मोठा पण नको करायला, नाही की कंटाळा येतो मग बघायला तुम्हाला पण. चलो गाईज चलते पुढं, असं भेटतं तसं क्लिप्स घेतो मी, कंटेंट टाकतो. तर चलो चालली वरती, चलो वाटतं कोणतरी होते खत्म हो गए गाइस, देख सकते हैं, कुछ टाइम में नहीं बचा. चलो निकलो. आहे काय झाली जमली लगेच, दोडशे झाली तर तिकडं पण बसल्या वरती, अर्धी पोरा वरती गेली. जाऊ आपण पण. पण बघू शकता
नाही जमली नंतर जा.
जरा मस्त वाटतंय व्ह्यू, अजून वरती लय भारी आहे. कंटिन्यू करा ब्लॉग. सो गाईज गुंजी, हाय गुंजी,
वरती काय माहिती का?
चलो चलो गाईज वरती बसल्यात अर्धी पोरा आपली. गाईज इथं बघू शकता डायरेक्ट दरी आहे, इथं स्टार्टिंग आहे, इथं काहीच नाही अजून, लय खतरनाक आहे पुढं पुढं. तर एकतर ती ये नीट. आई निश्चित दमत्यात, कुठं पण पडत्यात. काय पोरांचा आता काय करा नाही आज मला डाला माग. बघू शकता कशी आहे जुगाडी काठी केले चालल्यात सगळी वरती इकडे काट्या बिट्या तोरतान पोरा. चलो हे बघ नाही काय ॲडव्हेंचर आहे बेकार. येताना जरा सेफ्टी फुल. मी फर्स्ट टाइम आलाय आहे, मजा येते, रिस्की आहे खूप. याल तर तुमच्या जबाबदारीवर आहे. बे- बेकार काम आहे हे बघा, लय वाईट कुठं पडतात पोरी. ही आर्या तर तिकडंच बसले खाली त्या श्लोकच्या मागं. आता याप केलं मी चाललो वरती. चलो चलो. हे बघा जरा भाई आहे ना, आज नॅपकिन घेतले आणि त्याच्यावर कॉड. प्रिन्स आपने ऑन फायर आहे. आता सगळी बसल्यात.
हे तर
आता आम्ही इथं थांबलो, आम्ही सगळी पुढं आलाय, मी त्यांच्या पुढं आलो निघून. तर आम्ही एवढे जण इथं थांबलो.
त्या सिक्स्टीन मध्ये काढ ना.
आता आपल्याकडे काही दुसरा ऑप्शन आहे, मग आता डोक्यावर हेच घ्या नाही नाही सेक्शनमध्ये काढू आपण, पण चार्जिंग नाही, नंतर काढू.
काय डोका आहे हे माझा दाखव डोक्यावर, हे बघ ब्रँड एकदम, हे बघ
यो गाईत बघू शकता ना कसा आहे, नाद करती का यावंच लागतंय.
हेडफोन.
गावठी काच का आम्ही पण आता त्याच केला तर ऑप्शन नाही ना, टोपी बी नाही आणली. ऊन लागतं लय खतरनाक अजून.
ज्यांच्याकडे टोपी ती घालत नाही.
आत्ताशी तर किती वाजल्यात माहिती आहे का? नऊच वाजल्यात, नऊ का दहा वाजल्यात काहीतरी. एवढाच ऊन लागताय, नंतर खतम होणार डायरेक्ट.
लवकर बोला.
सो काय जे बघा ती बेकार काम आहे इकडं. कसा बिसा घुसा लागतोय बघा,
तो अजून काय
असा बिसा घुसा जाम लेवच्या विचार लागतोय. केक कापाल कोण?
जतीन
बेकार काम आहे गाईज. चष्मा चष्मा लावला का काय दिसत नाही, म्हणून तो फक्त शोला घातलाय.
हो गे
तो राहू दे, दुसरा काय विषय नाही. मला आता हात पण वरती करत असा आमला मी विषय असा आहे. बघू शकता खाली तिकडं तो जांभिवलीचा डोंगर. आता कुठेतरी भाकर घाला बसू, नाश्ता वगैरे काय काय असेल ते करू, मग भेटतो तुम्हाला. आता तुम्ही काय व्ह्यू आहे टॉप. इकडे पण खतरनाक, इकडून मस्त वाटतं डायरेक्ट. तो जांभिवलीचा तला बघू शकता गाईज, मस्त वाटतं डायरेक्ट, खतरनाक व्ह्यू बघू शकता. आता थोडाच राहिला आपल्याला, कडक डायरेक्ट मजा येते. एवढी खतरनाक हवा सुटले ना, जब्बर डायरेक्ट.
इथं अर्ध काय नाही वाटत.
इथना जर पडला तर सो गाईज विसरून जा का कोण होता आपल्या पाठी. आपला डबा बिबा खाऊन झालेला आहे, थोडा नाश्ता पायावर टाकलेला आहे गाईज थोडासा. काहीतरी काय नाही, आपलीच परत घे समजून आता. पारस पारस नाही, प्रिन्स प्रिन्स थोडा मिस्टेक झाली समजून घ्या.
फारच नाही दाबडे.
चलो मिलते आगे.
आधार.
फाटी घेऊन आलो खाल नाही बघूया. आणि इथे आला आपला प्रवेशद्वार. आता फायनली पोहोचलो. खूप स्ट्रगल होता, नेक्स्ट टाइम नाही करणार.
माहितीये. चल थोडं
झाली आऊ जिरली, बुटा पण गेली, बुटा बिटा गेली सगळी, काय नाही राहिला, खपला परत नाही.
घालते ना तिने मला घे.
गुंजीचा काम पच्चीस, गुंजीची पण नेली चोरून, माझी पण नेली. खपलो खपलो, बाय बाय. बघतो फाटली इथं बघू शकता तशी.
माणिकगड लिहिलेलं आहे सगळी. आपलं तुम्हाला वरती आलं तर सोय भेटेल. नाही खतरनाक आहे, एक्सपिरियन्स असला तरच या. बेकार काम. इकडे बघू शकता सगळा. हो, चार्ट दिलेला आहे. सो भेटू नंतर. गाईज आता आलेलो आहोत फायनली वरती पोहोचलो. इकडे खाली आहे. सो हा इथे श्री महाराजांचं मंदिर आहे, बघू शकता. हे बघू शकता, आलेत आपली गाय सगळी, अर्धी मागे आहेत. हाऊसफुल आहे. मी चाललो आता पुढे. बघू शकता तिथं प्रवेशद्वार आहे, तलाव आहे बघू शकता. आता इथे काय जरा पाऊन आलाय म्हणून थोडा खराब आहे पाणी. सो नंतर चांगला असू शकतो. अजून पुढे गेलो तर आपल्याला तिथे बघायला मिळेल. एक असा बसण्यासाठी आहे, तिथे तुम्हाला जातो दाखवतो मी. इथं बघू शकता पाणी थोडं खराब आहे. सो तो जरा बाजूला ठेवा, पण पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. अं, बेकार फाट फूट फिट काम पच्चीस झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल का नाही ते नाही माहिती मला. पाठी इटी घेतल्या हातात, कारण की मागून ऊन आहे. आपला कॅमेरा काय एवढा भारी नाही. ते शेड कुठे आहे का माहिती बोललेत. मी चाललाय बघूया बघा. हा तिकडे पुढे आपल्याला दिसतंय सगळं नजारा खूप छान आहे, बघण्यासारखं आहे सगळं. पण एवढा स्ट्रगल आहे ना येताना. दम असला तर या, म्हणजे तुम्हाला जर एक्सपिरियन्स असला तर येऊ शकता, नाहीतर कृपया करून येऊ नका. आता इथे जरा बरं आहे, इथं बसायला स्पेस आहे, चांगली प्लेस आहे. बघू तिथं बसू जरा.
हो, शंभर टक्के बसू आपण.
आणि बसणंच आहे. मी आता झोपतोय डायरेक्ट, ऑप्शन नाही आहे दुसरा. आई शपथ काय व्ह्यू आहे गाईज, व्ह्यू खतरनाक आहे बघा रे का. हवा बिवा आहे, पद्धतशीर आहे सगळा ना. आम्ही खालना आलोय वरती. काय असेल आमची तो तिथे दिसत असेल तुम्हाला, तिकडनं आलो आम्ही खालना, तिथून एवढा वरती आलो. जाऊ दे आता इथे मस्त झोपतो डायरेक्ट. आपली पोरं आधी आल्यात. इथं मस्त एक मंदिर आहे, एक दाखवतो तुम्हाला, एक शिवलिंग आहे, बघू शकता.
आता आता क- करा काय बनवायचं तो बनवा आणि खा.
मस्त आहे तशी बनवलेलं आहे. तर भेटतो तुम्हाला थोड्या जरा बसलोच मागे जरा काम चालू आहे, बघू शकता. रेस्ट टाइम थोडाफार आता रेस्टसाठी सगळे घेतलाय. थंडा आणि चिप्सच्या पुड्या आहेत. आणि इकडं कापा कापी चालले काय टोमॅटो टोमॅटो.
कापा कापी कापून झाला सगळा.
आणि तिकडं चूल पेटवत आहेत. <laughs> जुली जुली कुक झाले.
ए लायटर दे.
सो आईज आणि इकडं गुंजी आपली गुंजी गुंजी
हे चिकीकडे आहे बघ चिके.
अरे मी कुठे टाकली?
बघू शकता आपली आता भेल तयार झाले तिकडं. आणि इकडं मॅगी चिकी कुक चिकी कुक बघू शकता ओके मध्ये सगळा.
गाईज, हे बघू शकता तुम्ही. हे काय गाईज, हे काहीतरी होत.
आणि बघू शकता काहीतरी आहे आम्ही करायला घेतलाय तो चिंचेचं पाणी आहे, समजून घ्या. आता जतीन डाऊन करताय भाई. चलो गाईस भेल खाने के लिए आ जाओ.
गाईज इथं मिरच्यांची धुरी केली, लवकर बघा. यो मिरच्यांची धुरी, ही बघ मिरच्यांची धुरी. कसा काम आहे हा, जोरात आहे ना? कसा काम आहे हे बघ, उलटी डायरेक्ट.
कसं काम आहे, जोरात आहे ना? हे बघ.
हे बघ काय तिथं मिरच्याच्या धुरी केलेली.
बेकार काम आहे, डायरेक्ट मिरच्यांची धुरी.
पोरी पाडा झाल्या इकडं.
आता इथं काय मसाला टाकला यायला वाटोला सगळी पालाले तिकडे आहे बघा, कोण नाही राहिला. येड्यानी मसाला लावलेला तोंडाला, त्यामुळे टाकू त्याला. मॅगी घेतो सगळी.
काहीतरी.
तिकडे भेळ चालले, सगळी पोरं आहेत इथं, केलं ते थोडीशी मस्ती. आता आपलं खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आपली सगळी गँग निघली आहे.
काढणं म्हणजे ते काढायला येईल
तर अर्धी मागे आहेत आणि ते टोप बीप धुत होते, अर्धी पोरा पुढे गेल्यात.
चालेल रे. सबस्क्राईब केला तुला?
जर आता फोटो विटो काढतो आणि कंटिन्यू करा, कारण की आता खाली जाताना खूप खतरनाक आहे.
ए स्नेहा काकी चल अवघड पाणी बघायला कसला टॉपचं पाणी.
तुम्ही ब- दाखवायला भेटला मला तर मी नक्की दाखवीन. तर दाखवतो तुम्हाला, इकडं फोटो विटो काढते सगळी. तर चलो देखते कैसा होता है ॲडव्हेंचर फिर से स्टार्ट.
ए श्लोक इथं काय पुन्हा
आणि आपल्याला आता इथून जायचे गाईज, इथून तिकडं पार तिकडं जायचं. तर चलो देखते गाईज कैसा होता है, कंटिन्यू करे ब्लॉग. थोडा हिंदी बोलायचा प्रयत्न चाललाय. दाखवतो बघा तुम्हाला, वैभव काय तर दाखवत आहे. हे बघ गाईज, बघू शकता
हे बघ, वाट बघायची तुला नको फिरून तुला वाट दाखव.
जायला. आणि तशी एक कुंड आहे, म्हणजे दाखवलं तुम्हाला तोच येतो. चलो इकडं खतरनाक होता ॲडव्हेंचर, खतरनाक होता, पण आता जाताना थोडी पांबू पांबू होणार आपले. तो एकट्या एकटा राहिला तिकडे. तनिषा, सो कसा होता ॲडव्हेंचर आपला, जरा ब्लॉगर्सला सांग आपल्या.
मस्ती मस्ती.
मस्ती मस्ती जिरली आमची माज. जिरला का?
आता नेक्स्ट नेक्स्ट टाइम आता बोल्ड मध्ये काढलेला जिंकला.
इथंच इथंच इथंच.
जिरला जिरला. यो आम्ही बी बघू शकता, शेक शेक आणलाय आम्ही, आम्हाला दाखवला. तो गाईज माकड आलेला आहे इथं, मी तुम्हाला दाखवतो. गाईज बघू शकता, ही भित्री झोपईपत आले, काम पच्चीस झाला तिचा. तोंड बघा तिचा. या बघा काही घसरगुंडी.
आहे धावत.
हे बघा आली गोली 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 गोली, सॉकचा आवाज येत.
ए, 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 मर. ती नाही तशी नाही डोळे तुझं पक्का नालायक आहे.
कुणाला पाटी पाहिजे असली तर नक्की या, लय पाटी आहेत, घेऊन जा नुसती. आता हिचा पाटा मोडलाय. काय नाही एवढा आम्हाला वाटलं आधी भीती भीती, पण काय नाही, ओके. थोडा रिक्स आहे थोड्याशी जागेत, पण ओके आहे जागा. आणि इकडे बघू शकता, देवाच्या कृपेने आलो, देवाच्या पाया पडून यावरती एक अं, शिवलिंग आहे, तिथेशी तुम्हाला म्हणजे असं काय नारळ बिरळ घेऊन या वाटलं तर. पण ओकेमध्ये आलो, काय नाही वाटलं, डायरेक्ट मस्त वाटलं येताना. जाताना थोडी भीती वाटली कारण की फर्स्ट टाईम होता. पण सो गाईज खूप मजा आली. तुम्हाला मी काला दिसत असेल, अर्धी पोरं आहेत अजून मागं आपली, आम्ही चाललो आता पुढं. सो गाईज ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.